काय आम्ही घडले बिघडले मधनं सोबत काम केलं. खूप वर्षांनी आम्ही पुन्हा एकदा काम एकत्र करतो. घडले बिघडले 25 एक वर्षापूर्वी 2003 मध्ये घडले बिघडले आम्ही एकत्र करायचो आणि त्यानंतर आम्ही काम एकत्र करतो आणि आमच्या तिघांचा हा पहिला सिनेमा आहे, त्यामुळे ती एक मजा मजा आहे आमची. शशांक शेंडे सर इतके मोस्ट एक्सपिरियन्स माणूस, म्हणजे संपूर्ण वेळ तुम्हाला सांगतो की ते त्यांचे अनुभव सांगत असतात, थिएटरविषयी सांगत असतात, त्यांनी केलेल्या कामांविषयी आणि त्यांना आलेल्या अनुभवांविषयी सांगत असतात. आणि संपूर्ण दिवसभर ना तुम्ही इतके रमलेले असताना की मग तेव्हा कसं झालं होतं, मग तुम्ही हिंदी सिनेमात कसे गेलात, मग थिएटरमध्ये कसं केलं, इतक्या मोठ्या मोठ्या लोकांबरोबर त्यांनी कामं केली, त्यांचे अनुभव ऐकताना फार मजा येते. शशांक सर यांच्याबरोबर माझा दुसरा सिनेमा आहे. अजून तरी त्यांना माझ्याबरोबर काम करावं असं वाटतंय, त्याच्या अर्थी मी पण बरा माणूस असावा. आणि देवा देव देवा देव देवदत्त नागे, त्याला आम्ही देवा म्हणतो. देवा माझ्या घरात सगळे देवाचे फॅन आहेत आणि आज मी या सगळ्यांसमोर, मीडियासमोर, सगळ्या समाजाला सांगू इच्छितो की माझ्या मुलाला गाईचं दूध प्यायला जर कोणी शिकवलं असेल तर ते ह्या माणसाने. माझा मुलगा ऐकता ऐकेना तेव्हा त्याची सिरियल चालू होती खंडोबा, आणि मी म्हटले यार देवा माझा मुलगा खूप फॅन आहे, प्लीज यार एकदा बोल यार. तर तो खंडोबा म्हणून माझ्या मुलाबरोबर बोलला होता आणि खंडोबाने सांगितलं म्हणून दूध प्यायलाच पाहिजे. सो त्याचे एक वेगळ्या पद्धतीने उपकार आहेत माझ्या घरावरती, किंवा कृपा म्हणेन मी. पण काम देव.
आणि आता तुम्ही एकत्र काम करताय, हा दुग्ध शर्करा योग आहे.
आहे आहे. तर अशी आमची ही टीम आहे, बरेच लोक आहेत. आणि ही कुठे गेली वैष्णवी? हा, यांची मी एक ओळख करून देतो तुम्हाला. ह्या एक जबरदस्त सुंदर ऍक्ट्रेस आहेत आणि ह्यांचे मिस्टर म्हणजे किरण, म्हणजे जे देवमाणूसचे हिरो आहेत ते ह्यांचे मिस्टर आहेत. दोघांचंही काम एकाच, म्हणजे नाही का आपण म्हणतो की नवरा बायको कसे असतात नाही का, की हळूहळू ते एकाच पठडीचे वागायला लागतात, तर त्यांचं करिअर पण एकाच पठडीचे. देव माणूस मध्ये तो वेगवेगळ्या बायकांना मारत सुटतो आणि इथे ही वेगवेगळ्या पुरुषांना मारत सुटते. तर एनिवे तिचा लुक
वाण नाही पण गुण लागतो.
<laughs> गुण नाही, खून लागलाय, खून.
तर अशी ही आमची एक भट्टी आहे कलाकारांची. प्रीतम सर, thank you, अशा टीमला तुम्ही बांधलं त्याच्यासाठी. गोष्ट मी सरांना म्हटलं होतं की सिनेमात काम करण्याआधी मी एकदा गोष्ट ऐकेन. म्हणजे अल्याड पल्याड तुमचा सिनेमा हिट आहे, बॉक्स ऑफिसवर चालला आहे, तरी सुद्धा कसं आहे, रम्मीचा एक डाव लागला म्हणजे अख्खी रम्मी आपल्याला लागते असं नाही. बापरे, खरोखर बाहेर यायला लागले एकदम. रम्मी बिम्मी माझ्या आतला माणूस बाहेर येतो. तर गोष्ट ज्यावेळी त्यांनी मला ऐकवली, मी त्यावेळेला पहिल्या गोष्टीच्या प्रेमात पडलो. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते कुठल्या पद्धतीने शूट करणार आहे आणि त्यांना संपूर्ण क्लिअरिटी आहे सिनेमाची की प्रत्येक शॉट कसा जाणार आहे, काय जाणार आहे. ते एक मला फार भारी वाटतं. सर, तुम्ही विचारलं होतं की DOP Yogesh Koli sir आहेत, मोस्ट एक्सपिरियन्स DOP आहेत मराठी इंडस्ट्रीमधले आणि खूप नॅचरल शूट करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे की एखादी जागा जशी आपल्या डोळ्यांना दिसते तशीच ती सिनेमात दिसते. ती एकदम चकाचक आणि एकदम चार चांद लावलेली नाही दिसत. अमावस्या अमावस्यासारखी दिसली पाहिजे हे त्यांना कळतं. आणि खूप मोठा माणूस आहे तोही. आत्ता तो इथे नाही आहे आपल्यामध्ये, पण आपल्यामध्ये नाही म्हणजे आत्ता इथे हजर नाही. तर त्याच्या नजरेतनं आपण हा सिनेमा बघणार आहोत. तुम्ही सेट बघितला, सेट फार भव्य दिव्य आहे. मराठीत मी जेवढे सिनेमे केले आहेत त्याच्यामध्ये असा कुठला सेट नव्हता, त्यामुळे मला फार भारी वाटते या सेट.
तुम्ही घडलं बिघडलं केलं होतं ना, त्याचा हा परिणाम आहे.
हो हो.
आपल्यात नाही असं म्हणता ना,
काय काय
पंच नाही, पंच लाईन मार.
पंच मारला ना तुम्ही तो, हा तो
हा, ते तुम्हाला मी सांगतो, मी एकदा ब्लड चेक केलं होतं ना, त्या रिपोर्टमध्ये पण विनोद पॉझिटिव्ह आलं होतं. तर मी तरी आतापर्यंत जेवढे सिनेमे केले त्याच्यामध्ये इतका भव्य सेट नव्हता आणि अशा पद्धतीच्या हॉरर कॉमेडी जॉनरचा सिनेमा करण्यासाठी जे एक भक्कम पाठबळ लागतं की याला बजेटही खूप जास्त लागतो आणि दिग्दर्शकावरती ज्याच्या हातात आपण सगळं सोपवलेलं आहे त्याच्यावरती भयंकर विश्वास लागतो आणि तो विश्वास ठेवणारे रसिक सर, मला मनापासून तुमचे आभार मानायचे की thank you, तुम्ही आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहात, प्रीतम सरांच्या मागे खंबीरपणे उभे आहात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा आपण आल्याबद्दल धन्यवाद. दर्शना तांबोळी, नमस्कार. येस, तू.
मला
पहिले तुम्हा सगळ्यांचे आभार की तुम्ही इथपर्यंत आलात, आमच्या सेटपर्यंत आलात आणि आमच्या सेटचं दर्शन घेतलं. माझं आणि प्रीतम सरांची मैत्री खूप जुनी आहे. आम्ही एका टीममधनं खेळायचो आणि सेलिब्रिटी क्रिकेट लीग. सो तेव्हाच मला प्रीतम म्हणाला होता की आपल्याला एक चित्रपट करायचा आहे. पण आम्ही प्रयत्न केला, तो चित्रपट बऱ्यापैकी एक एक रेडी होतो त्या गोष्टी, कारण तुम्हाला माहिती आहे की प्री किती महत्वाचं असतं. सो प्रीपर्यंत आम्ही येत होतो आणि काही कारणास्तव आम्हाला तो चित्रपट जरा थांबवायला लागला. त्याच्यानंतर मी माझ्या काही इव्हेंटसाठी पुण्यामध्ये होतो, तर प्रीतम सर म्हणाले की मला तुम्हाला काही दाखवायचं आहे. आणि मग त्यांनी लॅपटॉपवर अगदी हे सगळे ब्लू जो क्रोमा आहे तो तसाच होता अशी मूवी दाखवली. ती होती अल्याड पल्याड. आणि ती मूवी बघितल्यावरच मी म्हटलं की प्रीतम, ही मूवी हिट होणार आहे. कारण ह्या मूवीसाठी प्रीतमनी मला सांगितलं होतं की एक कॅरेक्टर करायचं याच्यामध्ये. पण मी त्याला म्हटलं की अरे, ते कॅरेक्टरपेक्षा आपण अजून काहीतरी चांगलं करूया. आणि मग मग परत मला प्रीतम सरांचा फोन आला की आपण एक असा मूवी करतोय की जो तुमच्या जॉनरला शोभून दिसेल किंवा तुम्हाला आवडेल अगदी, असं ते कॅरेक्टर लिहिलंय. आणि तुम्हाला माहिती आहे की सेट ही जी गोष्ट आहे ती किती महत्वाची असते, कारण मी जे जे प्रोजेक्ट केलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात मोठा हिरो ना मी ना प्रभास ना अजय सर कोणी असण्यापेक्षा तो सेट हा सर्वात मोठा त्या तिकडे हिरो होता. सो तसाच सेट मला या इथे बघायला मिळतो आणि याच्याच बद्दल मला प्रीतम सरांनी सांगितलं होतं की आपण असा एक चित्रपट होऊ घालतोय जो एक सिक्वल असेल, जो एक युनिव्हर्स सारखा असेल. आणि त्यांनी जे कॅरेक्टर सांगितलं त्या कॅरेक्टरसाठी एकतर प्रीतम सर आणि दुसरी गोष्ट ते कॅरेक्टर, या दोघांनाही मला नाही म्हणता आलं नाही आणि ते कॅरेक्टर मी पदरी पाडून घेतलं. हे सगळं करताना सर्वात मोठी गोष्ट जी काय लागते, भले तुमचं स्ट्रक्चर चांगलं असेल, तुम्हाला एवढे विटॅमिन्स लागतात, प्रोटीन्स लागतात, पण व्हिटॅमिन एम ची गरज जी असते ती सर्वात मोठी असते अशा सेटच्या स्ट्रक्चरसाठी. तुमचे रसिक सर आणि स्मिता मॅम यांनी जो काही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे तो अलौकिक आहे, कारण त्याच्याशिवाय या सेट उभा राहणं, एवढी शेड उभी राहणं आणि आम्हाला भर पावसात सुद्धा शांतपणे शूट करणं हेच आम्हाला पॉसिबल झालेलं आहे. रसिक सर, स्मिता मॅम, खरंच आमच्या टीमकडनं तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. कारण आता माझं पर्सनल गोष्टी एक म्हणाल तर एक मला सांगावंसं वाटतं की खूप वर्षानंतर किंवा साधारण एक 2-2.5 वर्षानंतर मी माझ्या सेटवर मराठी बोलतोय. कारण जवळपास अडीच एक वर्ष मी त्या तिकडे हैदराबादमध्ये शूट करत होतो. जे डायलॉग्स दिलेले ते चोख असायचे, तोंडपाठ असायचे, पण ते झाल्यानंतर जे युनिट काय बोलायचं काही कळायचं नाही, फक्त मी असं असायचो. आणि मग मग माझा जो असिस्टंट असायचा किंवा माझं जे काही मेकअप ते मला सांगायचं. सो या इथे आल्यावर मला असं वाटतं किती बोलून किती नाही असं होतं, कारण 2-2.5 वर्ष तुम्ही विचार करा, मी सेटवर मराठी बोलायला मला जमतच नव्हतं. त्यामध्ये एकच आहे फक्त, मी श्रीलीलाला, जी आता टॉलिवूडची खूप मोठी हिरोईन आहे, तिला मी एक वाक्य शिकवलं होतं, ती प्रत्येक इथे बोलायची, माझा मित्र चांगला आहे.
तुमच्या फायद्यात हिशोब आहे.
एक्झॅक्ट. सो त्याच्यामुळे कदाचित ती आता या इथे येणार आहे तेव्हा ती वाक्य ते नक्कीच घेईल मराठीमधलं. पण एवढंच सांगतो की इथे आल्यानंतर मी प्रत्येक वेळी संदीप, आमच्या संदीपला त्रास देत असतो, कुशाला त्रास देत असतो.
मी तुला फिटनेसच्या टिप्स देतो ते सांग.
हा, करेक्ट. बरं, जे काही आहे फिटनेस ते आमच्या कुशलमुळे आहे.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, अरे कशाला एवढं?
घडलं बिघडलं पण.
कुशलमुळे माझा फिटनेस सब कुशल असतो, लक्षात घ्या. आणि प्राजक्ताबरोबर आम्ही नेहमी फोनवर बोलतो, पण तिने सुद्धा मागे जेव्हा आमच्या इथे अलिबागमध्ये कोस्टल एरियामध्ये जेव्हा एक निसर्ग नावाचं जे वादळ आलं होतं, तेव्हा तिने आवर्जून अगदी मला फोन केला होता की तू कसा आहेस वगैरे. ते मला खूप बरं वाटलं. तिचं जे काही तिची भावना होती ती खरंच खूप छान होती. आल्या आल्या आणि परत आम्ही त्याच्याबद्दलच बोललो. सो तिचा आत्ता चित्रपट मी बघितला, आमच्या घरात प्रत्येकाने बघितला. खंत ही एकच वाटली की हा चित्रपट आपण टेलिव्हिजनला का बघितला, आपण थिएटरमध्ये जाऊन का नाही बघितला. सो मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की हा चित्रपट सुद्धा तसाच आहे. तुम्ही तो थिएटरमध्ये बघणं तरच तुम्हाला त्याचा जो काही आहे, जो रोलर कोस्टरचा जो अनुभव आहे तो तुम्हाला मिळणार आहे. कुशल बरोबर तर काय, प्रत्येक वेळी तो मला नेहमी त्रास द्यायचा. जेव्हा जेव्हा आम्ही चला हरद्याच्या सेटवर गेलो की ते प्रत्येकी तुम्हाला माहिती आहे तो विनोद वीर आहे, तो प्रत्येक वेळी त्या विनोदामध्ये गुरफटून टाकायचा, पण खूप आनंद असायचा. आता मी माझ्या प्रेमामध्ये त्याला गुरफटून टाकतोय.
I love you, I love you.
मी आणि संदीपने आम्ही काही वर्षापूर्वी स्क्रीन शेअर केली होती. ती स्क्रीन होती फिल्मफेअरच्या याच्यावर आम्ही फोटो काढायचे होते आणि त्याच्यामध्ये संदीप एवढा तो नम्र की मी गेलो तो एकदम आला आणि तो म्हणाला नाही नाही प्लीज देवा तू कर. म्हटलं नाही, आपण दोघांनी एकत्र फोटो सेशन करायचं. सो आमची ती पहिली स्क्रीन एकत्र होती. त्याच्यानंतर वैष्णवीबद्दल तर तिचे आहो माझा खूप चांगला मित्र आहे, आमची फोनाफोनी नेहमी होतच असते. शशांक सर आणि मी एकत्र आलो की मूवीचा आकडा हा 450 कोटीपर्यंत होतो. अजय देवगण सर आणि मी, तानाजी सूर्याजी आणि त्यांचं हे मामा शेलार मामा, सो आम्ही त्या सेटवर सुद्धा खूप धमाल केलेली आहे. एक्झॅक्ट, म्हणूनच आम्ही सिंहगडाच्या जवळच येते एकत्र, तो 450चे 900 व्हायला हरकत नाही तसं मला वाटतं. पण एवढंच सांगतो, जे जे मी खरंच सांगतो, कुशल काय, प्राजक्ता काय, संदीप काय, इव्हन शशांक सर काय, यांच्या एवढा माझा एक्सपिरियन्स खरंच नाही आहे. मी त्यांच्यामध्ये सर्वात ज्युनियर आहे. फक्त एक की जे काही ॲडव्हान्स टेक्निक आहे ते मला फार जवळून पाहायला मिळालं. मग तानाजी असो किंवा आदिपुरुष असो किंवा रॉबिनहुड असो किंवा देवकीनंदन वासुदेवा, हे शेवटचे दोन तेलुगू मूवी. सो सगळीकडे एक गोष्ट खूप महत्वाची होती, ती म्हणजे सेट. प्रत्येक वेळी छोट्याशा ह्याच्यामध्ये सुद्धा ते सेट उभं राहायचं. सो मग आपण मराठी लोक मागे काय ह्याच्यासाठी, हीच भावना आमच्या प्रीतम सरांची होती.
आणि त्यामुळे त्यांनी मला ही भावना सांगितली, असं असं आपण करतोय. आणि प्रीतम सर, खरंच तुमची विजन आहे, संदीपनी सांगितल्याप्रमाणे ती खरंच जबरदस्त आहे की त्या विजनमुळे आपल्याला त्याच धाटणीचा, बॉलिवूड, टॉलिवूड, साऊथच्या धाटणीचा तुम्हाला हा चित्रपट या इथे पाहायला मिळणार आहे. जसे लोक त्या तिकडे त्या म्हणजे तिकडचे जे प्रोड्युसर जसे सपोर्ट करत असतात, तसंच रसिक सर, स्मिता सर आम्हाला सपोर्ट करतात या सगळ्या गोष्टींसाठी. कुठल्याही गोष्टीसाठी एक कण मात्र सुद्धा ते मागे राहिलेले नाहीये. सो त्यामुळे ही जी काही ट्रीट आहे ती आमचे व्ह्यूफाइंडर म्हणजे आमचे योगेश सर यांच्यामार्फत तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आणि बस एवढंच सांगतो की ह्या या सगळ्यांना काम करणं म्हणजे खरंच खूप मजा आहे. तुम्हाला आहे. सरांचे डायलॉग्स तर खरंच मी प्रत्येक वेळी एक असतो की जे जे रायटर्स आहेत त्यांच्या हातामध्ये सरस्वती असते आणि खरंच त्यांच्या हातामध्ये सरस्वती आहे, जी या इथे गणपती बाप्पाच्या रूपाने, मारुतीरायाच्या रूपाने या इथे सतत फिरत असते. माझे अजून जे काही मित्र आहेत ते सुद्धा या इथे आहेत, त्यांचा सुद्धा अनुभव फार मोठा आहे, इनफॅक्ट माझ्यापेक्षाही मोठा आहे. सो यांच्याकडनं शिकतोय काही गोष्टी आणि बस धमाल करतोय. प्रत्येक वेळी सेटवर आमच्या इथे मजा मस्ती सुरूच आहे. तुम्हाला माहितीच आहे, जिथे कुशल असणार त्या तिकडे विनोद सब कुशल असणारच आहे. जिथे संदीप असतो त्या तिकडे एक तार्किक विनोद सुद्धा असतातच असतात. प्राजक्ताबरोबर अजून मला स्क्रीन शेअर करायला मिळाली नाही, मी खूप खूप इगर आहे तिच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला. शशांक सरांबरोबर तर काय 450 कोटी आपले ठरलेलेच आहे. सो खूप बरं वाटतं या सगळ्या टीम बरोबर काम करताना. प्रीतम सर, मनापासून thanks बोलतो की आपण परफेक्ट वे एकत्र आलेलो आहोत. सो हा दुग्ध शर्करा योग जो आहे त्याच्यामध्ये मी मधाचा बोट त्या ठिकाणी टाकतो. धन्यवाद.
अल्याड पल्याडमध्ये मी नावाडी होतो, त्यामुळे मी सांगू शकतो पल्याडची नाही ती त्यांनी यशस्वीपणे पार केली. मी जरी वलवत असलो तरी दिशा देणारा तो होता. त्यामुळे आणि अल्याड पल्याडची सुद्धा डिरेक्टर म्हणून त्याची जी स्टाईल आहे डिरेक्शनची ती खूप इंटरेस्टिंग आहे. He is very passionate about his work आणि त्याचं खूप प्रेम आहे त्याच्या प्रोजेक्टवर, प्रोडक्टवर. अल्याड पल्याडच्या वेळेस त्याच्या आधीसुद्धा मी एक फिल्म केली डिशक्याव नावाची प्रीतमची. त्याच्यावर मी आता त्याच्या रेशन कार्डावर आलेलो आहे. त्याच्या रेशन कार्डावर माझं नाव आहे. कुठलंही प्रोजेक्ट आलं की पहिलं नाव तिथे लिहून काढतो असं की दादा तू असणार आहेस, आणि हक्काने सांगतो. आणि खूप मला नुसतं फिल्म करायची म्हणून नाही, पण एक वेगळं सॅटिस्फॅक्शन आहे त्याच्याबरोबर. कारण मी आहे, इतर आम्ही सगळेच की बऱ्यापैकी सिनेमे केलेली आम्ही माणसं, पण तरीही ऍक्टरला कॅरेक्टरची लाईन सोडून न देणं किंवा त्या लाईनवर आणणं याच्यासारखं स्किल नाही. आणि हे स्किल त्याच्याकडे खूप आहे. आणि मराठीमध्ये मला जे सगळ्यात गोष्ट त्याची आवडते ती म्हणजे खूप मोठं व्हिजन आहे.
जी आत्ता युथ डिरेक्टरमध्ये ते फार गरजेचं असं मला वाटतं की मराठी सिनेमा मोठा झाला पाहिजे, मोठा झाला पाहिजे असं नुसतं म्हणून उपयोग नाही, तर त्या प्रकारचं ॲप्लिकेशन असलं पाहिजे, त्या प्रकारचा सर्वप्रथम विचार असला पाहिजे. तर मला असं वाटतं की प्रीतमचा विचार खूप मोठा आहे आणि तो प्रामाणिक आहे आणि म्हणूनच कदाचित प्रोड्युसर आला आणि नंतर गेला मग तो मिळालाच नाही असं त्याच्या बाबतीत होत नाही. प्रोड्युसर त्याच्या मागे उभे राहतात आणि ते वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व असतात. म्हणजे बकरा कापणे ही कॉन्सेप्ट त्याची नाही, तर प्रोड्युसरला उभं करणं, जसं आल्याड पल्याडचे प्रोड्युसर पहिल्यांदाच फिल्म करत होते आणि ती सुद्धा मोठी बजेटची फिल्म होती, कारण खूप शूटिंग लोकेशन वेगवेगळ्या ठिकाणी होते, त्यामुळे पण तो प्रोड्युसर उभा राहिला आणि तो सुद्धा इंटरेस्टेड आहे की अजून प्रीतम नवीन काय करणार असेल तर मला सांग, मी आहे. तसंच रसिक सर, स्मिता मॅडम, तर ह्या सुद्धा गोष्ट ऐकून आल्याड पल्याडचं सिनेमा बघून किंवा एकंदरीतच तेही उभे राहिले की चला आपण सेट उभा करूया, जे काही बजेट असेल त्याच्यासाठी आपण तयार आहोत. तर मला असं वाटतं की ही खूप मराठीसाठी खूप स्वागतार्ह गोष्ट आहे. मी साधारण 25 वर्षामध्ये 54-55 सिनेमे झाले, पण मी एवढ्या मोठ्या सेटवर कधीच परफॉर्म केलेलं नाही. परवा मी त्याला इमोशनल होऊन मिठी मारली. माझा एक सिक्वेन्स होता, मला आवाज वेगळे आवाज ऐकू येतात वगैरे वगैरे, आणि तेव्हा इतकं टेक्निकली साऊंड, इतकं की म्हणजे फाईट मास्टर्स आहेत किंवा वेगवेगळे इक्विपमेंट्स आहेत जे मी सुद्धा कधी कधी बघितलेले नाही. तर ते बघितल्यानंतर असं वाटतं की मला प्रिव्हिलेज वाटतं की या सेटवर मला परफॉर्म करायला मिळते ॲज अन ॲक्टर म्हणून. मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा बेस्ट अवॉर्ड नाही आहे कुठला. तर मला असं वाटतं प्रत्येक ॲक्टरची ती भावना असेल. त्याच्यामुळे घबाडकुंड, तुम्ही जो प्रश्न विचारला, ही सुद्धा नैया जी आहे ती यशस्वीपणे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य चित्रपट आहे आणि त्याची कमाई सुद्धा भव्य दिव्यच व्हावी हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण निर्माता जगला तर नट जगेल, तर टेक्निशियन जगेल, तर स्पॉट दादा जगेल. त्याच्यामुळे निर्माता उभा राहायला पाहिजे, कारण आमचा स्वार्थ असा आहे चित्रपट चालण्यामागे, त्यांनी जर 5 रुपये टाकले असतील तर प्रोड्युसरला 25 रुपये मिळाले. त्याचं कारण असं की तो परत त्या चित्रपटच करणार आहे आणि आम्हाला घेणार आहे.
हॉरर पिक्चरला.
एक फिल्म माझी आता खूप छान चालली आणि त्यानिमित्ताने मराठी चित्रपट 2 महिने थिएटरमध्ये होता, ही मला खूप आनंदाची गोष्ट वाटते. त्याआधी मला असं वाटत होतं कुणाचीही फिल्म चालू दे, पण फिल्म चालली पाहिजे, लोक थिएटरपर्यंत आले पाहिजेत आणि मे जून ह्या 2 महिन्यात ते झालं, त्यासाठी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. कारण एक मुहूर्तमेढ रोवली जाते त्यानिमित्ताने. त्यानिमित्ताने प्रेक्षक आश्वस्त होतात की असे सिनेमे येतात की आम्ही ते सिनेमागृहात जाऊन पाहू शकतो.
मी अल्याड पल्याड पाहिलेली होती आणि मला प्रचंड आवडलेली होती आणि या शैलीत म्हणजे भयपट किंवा विनोदी भयपट या शैलीत मी पहिल्यांदा काम करते. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही निरनिराळ्या दिग्दर्शकांबरोबर काम केलं पाहिजे नट म्हणून, निरनिराळ्या शैलींमध्ये तुम्ही काम केलं पाहिजे, तरच तुम्ही नट म्हणून स्वतःला घुसळून बघता. तुमची एक आरामदायी स्थिती सोडून तुम्ही जेव्हा स्वतःला घुसळता तेव्हा तुम्ही सिद्ध होता आणि तुम्ही काहीतरी वेगळं करता, तुमच्यात काहीतरी नवीन येतं, तुमच्यातलं जुनं काहीतरी पुसलं जातं. आणि मला असं वाटतं नट म्हणून ते तुम्हाला समृद्ध करत जातच, पण माणूस म्हणूनही तुम्हाला समृद्ध करत जातं. या चित्रपटाचे जे लेखक आहेत संजय नवगिरे, त्यांचं आणि माझी ही अनेकावी फिल्म आहे, त्यामुळे त्यांचं लिखाण मला खूप माहीत आहे, ते किती सशक्त असतं, त्यांचे संवाद किती कलाकाराला डोक्यात ठेवून लिहिलेले असतात. आणि अल्याड पल्याड पाहिल्यापासून मला प्रीतम सरांबरोबर काम करायचंच होतं, म्हणजे त्यांनी काम पण सुंदर केलं होतं आणि दिग्दर्शन पण सुंदर केलं होतं. तर या निमित्ताने काही काम केलेल्या माझ्या जुन्या मित्रांबरोबर मला काम करता येतंय. कुशल बद्रिके आहे, संदीप पाठक आहे, शशांक शेंडे आहेत आणि देवदत्त नागेंसारख्या मी काम केलेलं नाहीये, पण मला त्यांच्या फिटनेसचं कायम कौतुक वाटतं. तर मला त्या निमित्ताने नव्या लोकांबरोबर, ज्यांच्याबरोबर मी काम केलेलं नाही अशांबरोबर काम करता येते. तर माझ्यासाठी ही एक स्वतःला जोखण्याची संधी आहे आणि मग ती कामी सोडेल, त्यामुळे मला खूप आनंद होतोय. आणि मी जेव्हा सेट पाहिला तेव्हा मला ना सेट हा चित्रपटातली व्यक्तिरेखा वाटली, म्हणजे तोही बोलेल काही वेळाने असं मला वाटलं की हे सगळे गेले तर सेटमधून मला कोणीतरी आवाज देईल किंवा तो सेट माझ्याशी बोलेल, इतका सुंदर सेट केलेला आहे. सगळी तांत्रिक अंग उत्तम आहेत, निर्माते खंबीर आहेत आणि मला असं वाटतं की हा दुग्ध शर्करा योग आहे. कमी वेळेला असं सगळ्या गोष्टी जुळून येतात आणि ज्या वेळेला अशा सगळ्या गोष्टी जुळून येतात त्यावेळेला जे काही त्यातून बाहेर येणार असतं ते छान असतं, यावर माझा विश्वास आहे. त्यामुळे हा सिनेमा नक्की खूप सुंदर होणार आहे याची मला खात्री आहे.
काम, आमची मेहनत तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता आणि त्यातून आम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया कळतात. माझ्यासाठी ही खूप मोठी संधी आहे, कारण त्या सगळ्या अनुभवी कलाकारांसोबत आणि अनुभवी माणसांसोबत मला काम करायला मिळत आहे. माझी दुसरीच फिल्म आहे ही आणि त्यातही मला एक वेगळा जॉनर मिळाला आहे. आतापर्यंत खूप इनोसंट, चांगली मुलगी, संस्कारी मुलगी अशी कामं केली आहेत, जी काही छोटी केली आहेत. आणि आता एकदम त्याच्या ऑपोजिट एकदम ड्रास्टिक चेंज मिळतोय आणि त्यासाठी मी खूप खुश होते की काहीतरी वेगळं, कारण कलाकाराला वेगळं करायला मिळेल. आणि माझ्या डोक्यात आधीपासून चालू होतं की मला एक सायको किंवा अशी सायको थ्रिलरवाली असतात तसं काहीतरी करायचं आहे. सो मला त्या पट्ट्यातलं काम मिळालं आणि मी माझ्या परीने खूप चांगला प्रयत्न करते आणि त्यातही काही अप्स डाऊन असतील तर मला सगळे सांगतात, काही चेंजेस असतील तर सांगतात.
सेटबद्दल सगळ्यांनीच सांगितलं, त्यामुळे खरंच सेटवर काम करताना एक ते वेगळं फील येतं की हा आपण ज्या सिच्युएशनमध्ये काम करतो त्या सिच्युएशनचा खरोखर सेट मिळालाय, असं नाही आहे की आपण कुठेतरी कमी जास्त तडजोड करतो. सो त्या गोष्टी पण आपल्याला पडद्यावर दिसताना खूप हेल्प करतात. आणि इकडची वाईब्स खूप छान आहेत. म्हणजे मी अगदीच कटोकट फिल्म सुरू व्हायचे काही दिवसच आधी जॉईन झाले, पण जॉईन झाल्यापासून मी एक वेगळ्याच दुनियेत आहे की सगळं छान चाललंय, शिकायला मिळतंय, वेगळं काम आहे, वेगळ्या गोष्टी दिसणार आहेत पडद्यावर, याची खूप उत्सुकता आहे. आणि बरंच काही मनात येते पण मला मांडता येत नाही, तुम्ही समजून घ्या. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा.
नंतर
गोष्ट सांगण्याची, चांगली गोष्ट सांगण्याची कला त्याच्याकडे आहे. मला अजून एक ह्याच्यामध्ये असं बरं वाटतं की कोणत्याही पद्धतीचा सामाजिक संदेश नाही किंवा हाताच्या बोटाला धरून असं असं वागरे असं म्हणून संदेश देण्याचा प्रयत्न केलेला नाही चित्रपटामध्ये. निखळ मनोरंजन आहे. ज्या पद्धतीने विनोद हाही एक मनोरंजनाचा भाग असतो, त्याचप्रमाणे घाबरणं हाही एक मनोरंजनाचा भाग आहे. आता आपण सेट बघितला आहे. या चित्रपटाची गंमत मला अशी वाटते की टेक्निकली सपोर्ट असल्याशिवाय ना हा चित्रपट बनवूच शकत नाही. म्हणजे योगेश कोळी असेल किंवा आमचा मेकअप दादा आहे अभिषेक आहे, की बऱ्यापैकी कलाकार म्हणून जर आपण बघितलं तर प्रत्येकाला मेकअपला नाही नाही म्हटलं तरी अर्धा तास पाऊण तास, अर्धा तास पाऊण तास जातो आहे आणि तो अत्यंत निगुतीने ते काम करतोय, चिडचिड होऊ न देता. योगेश इंगळेचं काम बघितलंच आहे, पण आता ह्या पद्धतीचा जर सेट आपण बघतो तर नेटफ्लिक्स आणि त्याच्या तोडीचा सेट योगेशनी बांधलेला आहे. तिथे त्याची टीमही अत्यंत मनापासून काम करते आहे. फाईट मास्टर्स आलेले होते काल, काल परवा 2-3 दिवस आलेले आहेत फाईट मास्टर्स आणि फार चांगल्या पद्धतीने काम करत आहेत ते. संजय नवगिरेने ज्या पद्धतीने स्क्रिप्ट लिहिलेलं आहे ती वाचल्यानंतर त्याच्या प्रेमात पडणं, म्हणजे त्याची सगळी स्क्रिप्ट मला आवडतात खरं तर. म्हणजे आम्ही रेडूपासून आम्ही एकत्र काम करतो आहोत, खूप साऱ्या फिल्म झालेल्या आहेत. म्हणजे संदीप जसं म्हणाले रेशन कार्डवर, तसं मी पण ह्याच्या रेशन कार्डवर आहे. त्यामुळे आणि तुम्हाला डोळ्यापुढे ठेवून लिहिले बरं का कॅरेक्टर, असं म्हटलं की ऍक्टरचा इगो सुखावतोस, त्यामुळे ते बरोबर आहे.
हे फिल्म पण देताना मला तसेच म्हणतं की तुम्हाला बघूनच ही फिल्म लिहिली आहे की तुम्ही करू शकता.
आणि ही फिल्म पण चांगली होती आहे. ही म्हणाली, वैष्णवी म्हणाली त्या पद्धतीने पॉझिटिव्ह एनर्जी आहे, सगळेजण मिळून मिसळून काम करत आहेत. VFX ची टीम स्ट्रॉंग आहे, एडिटची टीम स्ट्रॉंग आहे. दररोज शूट झाल्यानंतर यार हे या पद्धतीने, म्हणजे पूर्वी जी स्टुडिओ सिस्टीम होती आपल्याकडे, मराठी चित्रपटसृष्टी श्रीमंत कुठल्या बाबतीत होती, तर जर स्टुडिओ सिस्टीम बघितली आपण, प्रभात सारखा प्रभात बघितली, शालिनी बघितली असेल किंवा कोल्हापूरमधले जर आपण जयप्रभा असेल, तर तिथे सेट कन्स्ट्रक्ट केला जायचा, त्याच्यानंतर त्या शूट केलं जायचं आणि शूट केलेल्या ज्या रशेस आहेत त्या संध्याकाळी बघितल्या जायच्या. त्या बघितल्यानंतर ठरवलं जायचं की अरे आता हा सेट ठेवायचा आहे का काढून टाकायचा आहे. तर त्या पद्धतीने इथे आपण अगदी सेट ठेवायचा का नाही असं नाही, पण आपल्याला इथे दररोज जे शूट केलेलं आहे ते त्या त्या वेळेला एडिट करून बघता येत आहे आणि ही लक्झुरी आहे की तुम्ही जे शूट केलेलं आहे ते तुम्हाला लगेच तत्क्षणी बघता येत आहे. आणि या सगळी लक्झुरी म्हणा किंवा या सगळ्या गरजा पूर्ण करण्याचं जे काम आहे ना, ते निर्माते अत्यंत चोखपणानं करत आहेत. त्याच पद्धतीने बाकीची सगळी मंडळी घरचं प्रोजेक्ट आहे, आमचं प्रोजेक्ट आहे, या पद्धतीने या प्रोजेक्टला हातभार लावत आहे. त्यामुळे प्रोजेक्ट 100% यशस्वी होईल अशी मला खात्री वाटते.